काम पाटील आणि आधार सरपंच पुरस्काराचे मानकरी, पहिले भगवंत केसरी किताबाचे मानकरी काकासाहेब शेळके आपले पंच म्हणून नियुक्ती झालेली आतमध्ये यावं. मेट्रो धंदे आपण सुद्धा आतमध्ये यावा. आज खरोखर असे तुमच्यासारखी माणसं आहेत म्हणून या महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या कुस्तीला सोन्यासारखे दिवस आलेले. पूर्वी असे कुस्तीला दिवस नव्हते हो. एखादा महाराष्ट्र केसरी झाला तर कुठंतरी 10-15 हजार रुपयाचं बक्षीस आणि एखादी चांदीची गदा मिळायची, पण आता तसं राहिलं नाही. 2024 ला अधिवेशन झालं, मुरलीधरांना मोहोळने अधिवेशन घेतलं आणि तिथं विजेत्या पिलवण्यासाठी थार गाडी ठेवली होती, बुलेट गाडी ठेवल्या होत्या.